आपण येऊ आता अद्रकीकडं. अद्रकची लागवड खूप मोठ्या क्षेत्रावर झाली, बरोबर आहे. 5 पटीनं क्षेत्र वाढलं ते पण बरोबर आहे. आता आपण सध्या तरी सगळ्या गोष्टींवर दुसऱ्यांच्यावर अवलंबून आहे मुळात. म्हणजे आता एक एक मुद्दे घेऊन जाऊ, कारण अद्रक हे औषधी पीक आणि मसाला पीक दोन पीक म्हणून वापरलं जातं. याला 12 महिने मागणी असते. परंतु साहेबांनी सांगितलं तसं काही युवकांनी पुढे येऊन त्याला प्रोसेस करण्यासाठी प्रयत्न करा. आज शासन तुमच्या दारापर्यंत आले तर तुमच्यातल्याही काही जणांनी इनिशिएटिव्ह घ्या, काही हरकत नाही, ऑफिसपर्यंत जाऊन माहिती तरी घ्या. कारण जर वल्ल्या अद्रकीला भाव मिळत नसेल तर आपण त्याचं प्रोसेस करून त्याच्याला भाव मिळवू शकतो. त्यामुळे मसाला पीक आहे, औषधी गुणधर्म आहेत, म्हणून याला 12 महिने मागणी असते. आता याच्यासाठी हवामान, याची लागवड शक्यतो एप्रिल मे पासून चालू होते. म्हणजे जसं अक्षय तृतीया झाली की तशी याची लागवड चालू होते. याचं मे मध्ये लागवड करण्याचं कारण असं आहे की त्याला उगवण्यासाठी सुरुवातीला टेम्परेचर जास्त लागतं. जसं त्यांनी सांगितलं की उष्णता जास्त पाहिजे आणि जास्त उष्णतेच्या याच्यामध्ये त्याची उगवण चांगली होते. परंतु जास्तीत जास्त 15 जूनपर्यंत त्याची लागवड आपल्याकडे केली जाते. जर पाऊस, ते आता निसर्ग ठरवतो लागवड कधी करायचं. गेल्या वर्षी रहिमतपूरमध्ये, साताऱ्यामध्ये आम्ही बघितलं तर जून 30, जुलै 15 तारखेपर्यंत सुद्धा लागवडी झाल्या, कारण पाऊसच तशी परिस्थिती होती. त्यामुळं त्या पद्धतीचं हवामान असावं. जमीन कशी असावी मी तुम्हाला सांगितलं, त्यात सुद्धा आल्यासाठी जमीन निवडत असता हलकी ते मध्यम जमीन असली पाहिजे, जमीन भुसभुशीत असली पाहिजे, निचरा होणारी असली पाहिजे. पाणी साचत असेल, समजा आपल्याकडे एक पाऊस झाला आणि 8 दिवस पाणी साठत नाही, अशा शेतामध्ये शक्यतो आले पिकाचा नाद करू नका. जिथं निचरा होऊ शकते किंवा पाऊस पडला तरी आपल्या शेतातून पाणी बांधाच्या बाहेर जाण्याची सोय आहे, अशा ठिकाणी तुम्ही आले लागवडीसाठी जमीन निवडावी. आता पर्यायच नसेल तर मात्र पाणी काढण्याची सुद्धा व्यवस्था तुम्हाला करावी लागेल, कारण प्रत्येकाची जमीन काय माळ राहणारच आहे असं नाही आहे. तर ही अट आहे त्याला की निचरा होणारी जमीन अद्रकला चालत नाही. त्यामुळे जमिनीच्या बाबतीत आपण ह्या प्रामुख्यानं गोष्टी घेतल्या पाहिजेत. इवन चोपन जमिनी असतात किंवा टणक दगडासारख्या जमिनी झालेल्या आहेत, या जमिनीमध्ये सुद्धा खाली कंद पोसत नाहीत. कारण आलं हे पीक जेवढं जमिनीवर वाढणार आहे त्याच्यापेक्षा जास्त त्यानं जमिनीत वाढावं, तेवढं जास्त उत्पादन येणार आहे. त्यामुळे त्याच्यासाठी चोपन जमीन किंवा जास्त चुन्याची जमीन, क्षारपड जमीन या जमिनी चालत नाहीत. अशा पद्धतीची जमीन निवडावी असेल आपल्याकडं, त्यातल्या त्यात 7-8 ठिकाणी, 4-5 ठिकाणी शेती आहेत, तर त्यातलं एक प्लॉट असा निवडला पाहिजे. ही जमीन निवडत असताना गेल्या वर्षी म्हणजे एकच पीक परत परत म्हणतो आपण, त्याच्यामुळं काय होतं प्रॉब्लेम, या वर्षी जर त्याला रोग लागला असेल, या वर्षी जर कंदमाशी लागली असेल, कीड लागली असेल, तर त्या जमिनीत त्याचे काय म्हणतो आपण, त्याचे अवशेष शिल्लक असतात आणि पुढच्या वर्षी आलं लागल्यापासून, म्हणजे सुरुवातीला लागवड केली तेव्हापासूनच तो रोग त्याला जडायला चालू होतो. कोविडमध्ये कसं काळजी घेत होतो आपण, <laughs> रक्तातल्या माणसाला सुद्धा लांब ठेवत होतो, म्हणजे कॉन्टॅमिनेशन होऊ नये, लागण होऊ नये. तसं जमीन प्रत्येक वेळेस निवडत असताना मशागत, एकदा पीक घेतलं तर त्याची 2-3 वर्ष मशागत केली पाहिजे, ती जमीन उन्हाळ्यात कडक वाळवली पाहिजे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आल्या लागवड केल्या पाहिजेत. तर हे रोटेशन तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. आल्याच्या जातीसाठी काय आपल्याकडे जास्त ऑप्शन नाही आहेत. ही सातारी आपल्याकडे जे म्हणतो, कारण त्याला नावानुसार किंवा एरियानुसार, भागानुसार त्याला नावं पडलेली आहेत. आपल्याकडे सातारीच आल्याची लागवड खूप मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि ती एकच व्हरायटी सरसकट केली जाते. त्याचबरोबर लागवड पद्धतीमध्ये आता रुंद वरंबा पद्धतच सगळ्यात बेस्ट आहे. 2.5-3 फुटाचा बेड, म्हणजे वरच्या बेडची जी रुंदी आहे जवळपास 2.5 ते 3 फूट असावी आणि त्याच्यावरती सिंगल लॅटरल, 2 लॅटरल. आता आमच्यासारख्यांचं सांगण्याचा आणि प्रॅक्टिकल युटिलिटी या दोन फरक आहेत. आम्ही सांगत असताना ज्या ज्या ठिकाणी बघितले त्या त्या ठिकाणचं सांगण्याचा प्रयत्न करतो. आता काही ठिकाणी सिंगल लॅटरल आहेत, ते पाण्याच्या उपलब्धतेनुसार असतं, काही ठिकाणी 2 लॅटरल आहेत, परंतु याला पाणी सुरुवातीला जास्त लागतं पण नंतर पाणी हे व्यवस्थित लागतं, म्हणजे जमिनीच्या प्रकारानुसार पाणी द्यायचं असतं. आपल्याकडे काय झालेलं आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाट पाणी पाजून सवय आहे, म्हणजे पाणी अशी सरी जोपर्यंत तुडुंब भरत नाही तोपर्यंत आपलं समाधान होत नाही. आणि शेतकरी पाणी कमी वापरावं म्हणून शासनानं ठिबकवर अनुदान देऊन ठिबक गळ्यात घेतले का आपण घेतो आणि आपल्याला पाणी दिसत नाही ठिबकचं. ड्रॉबॅक लक्षात घ्या, काय प्रॉब्लेम आहे, ठिबकचं पाणी आपल्याला दिसत नाही किंवा ठिबकनं पाणी पिलेलं आपल्याला समाधान होत नाही. त्यामुळे आपण 5-5 6-6 तास किंवा रात्र रात्रभर मोटर चालूच, कारण ठिबकचं पाणी सरीत येणार नाही, ते तिथंच थेंब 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 मुरत राहतं आणि पाणी जास्त दिलं जातं. हे आले पिकातल्या शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं. आले पिकामध्ये पाणी देत असताना जास्तीत जास्त प्लॉट हा वापशावर राहायला पाहिजे. वापसा म्हणजे अनेकदा मराठीत सांगतो अर्धवट, म्हणजे पाणी सुद्धा अर्धवट असावं आणि हवा सुद्धा खेळती राहावी, ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन आपल्याला ठेवायचं आहे. त्यामुळे 16 mm लॅटरल, 20 mm लॅटरल याच्यानुसार तासावर पाण्याचं त्यांनी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आणि ही लागवड करत असताना बियाण्यांची निवड साहेबांनी सांगितली, पण साहेब आता हे चॉईस तर इथं बियाणे घेणाऱ्याला यावर्षी नव्हतं, आम्ही लिटरली बघितलंय. कधी पटपट गाड्या येतील, मग ती कुठल्या प्लॉटमधनं आलंय, तिथं आधी लागलेलं होतं का नाही, तिथं कंदमाशीचा प्रादुर्भाव होता का नाही, हा भाग वेगळा आहे. पण आता जर आलंय तर त्यातलं सुद्धा लावत असताना आपल्याला दिसतंय की बियाणं डॅमेज झालंय, त्याला कूज झालेली आहे, असं बियाणं आता सॉर्टिंग करा, किंवा लावलं असेल तर आता त्याला नियोजन करावं लागेल. पण अशा पद्धतीनं आपण बियाण्यांची निवड करायची. जर पुढच्या वर्षी करणार असाल तर यावर्षी प्लॉट बघा, आपल्या परिसरातले बघा, ज्यांचा प्लॉट क्लिअर आहे, ज्यांचा प्लॉट लागलेला नाही, म्हणजे कंदकूज झालेली नाही, कंदमाशीचा प्रादुर्भाव नाही, अशा प्लॉटमधून बियाणं घ्यायचं हे आता ठरवा.
किंवा अशा शेतकऱ्यांना सांगा की मला तुमचं पुढच्या वर्षी बियाणं पाहिजे. तर अशा पद्धतीनं बियाण्यांची निवड करावी आणि हे बियाणं करून आपल्याला त्याची लागवड करायची आहे. म्हणजे बियाणे निवड ही चॉईस यावर्षी 90-95% शेतकऱ्यांना नव्हतीच, नाहीच म्हटलं तरी चालेल. जे मिळेल ते लावलेलंच आहे, बरोबर आहे. त्यामुळे पुढील वर्षीसाठी ह्या माझ्या सूचना आहेत की आता आपल्या भागातील शोधा. काही खूप लांबचं बियाणं म्हणजे खूप चांगलं असतं नाही. बऱ्याच वेळेस असं होतं, कॉम्पिटिशनच्या नादामध्ये गावातलंच आपण प्लॉटमधलं बियाणं घेत नाही. ते असतं एक मनात एक थोडासा प्रॉब्लेम असतो, पण ते जरा शेतकऱ्यांनी व्यावसायिक होताना ते डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे. खरंच त्याचं चांगलं पिकलं तर त्याला विचारा, त्याला भेटा. काकत कळसा गावाला वळसा होतोय आपल्याकडून. आपल्याला परगावचं चांगलं वाटतं, भाडं वाढतं, पण गावातल्या गावात चांगलं मिळू शकतं. यावर्षी फिरा, ऑब्झर्व करा, जरा तालुक्यात फिरा, चांगले चांगले प्लॉट बघा, मिळवून घ्या, ज्ञान मिळवून घ्या. बियाणं आल्यानंतर बीज प्रक्रिया आता सरसकट करणं गरजेचं बनलेलं आहे. बीज प्रक्रिया करण्यामागचे दोन उद्देश असतात. सुरुवातीच्या काळातलाच बुरशीपासून होणारे रोग आणि कीड याच्यापासून नियंत्रण मिळावं आणि दुसरं त्या बियाण्यांची सुप्तावस्था मोडावी, याच्यासाठी बीज प्रक्रिया केली जाते. तर बीज प्रक्रिया करत असताना सुद्धा आपल्याकडं प्रॅक्टिसेस आहेत, साधे साधे कीटकनाशक, बुरशीनाशक, जसं की M45 आहे, 22 टीन आहे या बुरशीनाशकाचा, किंवा रोगर आहे, क्युनॉलपास आहे. खूप महागडे बुरशीनाशक वापरले पाहिजेत असं काही नाही आहे. त्यांचं मोड ऑफ ॲक्शन कार्य करण्याच्या पद्धती सारख्याच असतात. त्याची आधी बीज प्रक्रिया केली पाहिजे. त्याच्यानंतर मग फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि अझोस्पिरिलम हे जे जैविक घटक आहेत, जैविक खते आहेत, यांची बीज प्रक्रिया आपल्याला आल्याच्या बियाण्यासाठी करायचं आहे. आणि हे सगळं सावलीत, म्हणजे भर उन्हात नाही, हे सगळं सावलीत करून मग आपण लागवडीसाठी त्याचा वापर करायला चालू करायचा. आता दुसरं याच्यातलं नियोजन असतं की खत व्यवस्थापन. आता खतं वापरावीत किती हे प्रत्येकाचं चॉईस वेगळं वेगळं असतं. तरी पण आम्ही एक चांगला प्रयत्न 2-4 वर्षापासून आम्ही आल्यामध्ये पर्टिक्युलरली सातारा जिल्ह्यामध्ये रहिमतपूर, सातारा रोड, ह्या भाग, कोरेगाव या पट्ट्यामध्ये आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असताना एक स्टँडर्ड पद्धतीचं एक शेड्यूल बनवलेला आहे. तुम्हाला तो कार्यक्रम झाल्यावर देतो. पण जसं साहेबांनी सांगितलं की वॉटर सोल्युबल ग्रेड हा आपल्याकडे सोडण्याचं खूप वेगळं प्रमाण आहे. मी असे शेतकरी बघितलेत की 25-25 किलो 12-61 वन टाइम एका वेळेस 200 लिटर बॅरलमधून सुद्धा सोडणार आहेत. त्यांना असं वाटतं की पट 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 मोठं व्हावं झाड, तर असं होत नाही. आपल्या जमिनीची म्हणजे सॉइल इंडेक्स जो म्हणतात, तर आपल्या जमिनीची हे खतं शोषण करण्याची, म्हणजे याला आपण जमिनीत पोटात घेऊन परत पिकाला देण्याची क्षमता 3 ते 4 किलोची.
मॅक्सिमम 3 किलो आम्ही सांगतो. 3 किलोच्या वर कधीच वॉटर सोल्युबल ग्रेड फर्टिलायझर सोडायला नाही पाहिजे. पण 10 किलो, 12 किलो, 15 किलो तर मग कसं होतं, विट्यातनं जाऊन होलसेल आणायचं. प्रश्न होलसेलचा नसतो, प्रश्न क्षमतेचा असतो. मग आपण विट्याला गेलो, एक बॅग आणतो का <laughs> 4 बॅग आणतो? लक्षात येते काय? म्हणजे जिथं स्वस्त म्हणजे होलसेल मिळाल तर जास्त आणून जास्त सोडतो, ते करायची गरज नाही. मातीमध्ये ज्या वेळेस ऑर्गॅनिक कार्बनचा रेशो हा 1% किंवा त्यापेक्षा जास्त असतो, त्यावेळेस आपण सोडत असलेल्या रासायनिक खतांची आणि पाण्यात विद्राव्य होणाऱ्या म्हणजे वॉटर सोल्युबल खतांची क्षमता जास्त असते. अशा वेळेस अद्रक पिकामध्ये 3 ते 4 वेळेस जरी आपण कमीत कमी 3 वेळेस जरी जीवाणूंचा वापर चांगल्या पद्धतीने आपण जर केला तर आपण सोडत असलेल्या खतांची अपटेक किंवा लागू होण्याचं प्रमाण हे चांगलं राहतं. त्यामुळे जास्त खतं सोडायची गरज नाही. बेसल डोस टाकला पाहिजे तर का 100% टाकला पाहिजे? त्यावेळेस बरेच जण शेणखताचा वापर आल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात करत असतात. आणि आले लागणीसाठी म्हणजे लागण जे म्हणतो आपण कंदकूज, याच्यासाठी शेणखत खूप कारणीभूत ठरतं. बऱ्याच वेळेस काय झालं जातं, डायरेक्ट गोट्यातलं ताजं शेण तेच आपण टाकतो. ताजं शेण कधीच वापरू नये, त्यामध्ये प्रचंड हीट असते. 100% कुजलेलंच शेणखत वापरायचं, 100% डिकम्पोज झालेलंच कंपोस्ट वापरायचं आहे. आणि ह्या दोन्हीचे जर तुटवडा असेल तर एखादा टन, 2 टन, जास्त नाही, एखादा टन एकरी आपण सेंद्रिय खतांचा मार्केटमधल्या चांगल्या उच्च दर्जाच्या सेंद्रिय खतांचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. आणि त्याचसोबत सुरुवातीच्या डोसमध्ये दाणेदारमध्ये DAP 10-26-26 आणि म्युराटा पोटॅश म्हणजे पांढरं पोटॅश म्हणतो याचा वापर प्लस सेंद्रिय खतांचा वापर आपण बेडमध्ये करून मग लागवड करायची आहे. बेड साधारणतः 1 फूट तरी त्याला बेडला उंची असली पाहिजे, कारण ते पोसणारं जे पीक आहे त्याला चांगल्या पद्धतीची भुसभुशीत माती मिळू शकते, म्हणून 1 फूट बेडची उंची असणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर भर लावण्यासाठी आता प्रत्येक शेतकऱ्यांची प्रॅक्टिस वेगळी असते, पण एक स्टँडर्ड प्रॅक्टिस ते 45-50व्या दिवशी आपल्याला एक भर लावणं गरजेचं असतं. आणि साधारणतः तिथून एक 40-50 दिवसाचा कालावधी गेला तर त्यावेळेस एक भर आपल्याला लावले, म्हणजे असे एकूण 3दा जरी खतांचा डोस गेला परत दाणेदार स्वरूपातलं खत आपल्याला टाकावं लागणार नाही. आणि उगवण झाल्यापासून, उगवणीच्या आधी नाही, उगवण झाल्यापासून आपण ह्या ज्या वॉटर सोल्युबल ग्रेड फर्टिलायझर आहेत त्याच्यात सुद्धा स्टार्टर ग्रेड 19-19-19 किती सोडावं तर आठवड्याला 2 किलोच्या हिशोबानं जरी सोडत गेलं तर एक 25 ते 30 दिवस, त्याच्यानंतर 12-61. ज्या वेळेस आल्याला फुटव्याचा आपल्याला कालावधी आहे, आल्याचा फुटव्याचा कालावधी आहे, त्यावेळेस मात्र फॉस्फरसयुक्त खतांची गरज असते आणि त्यावेळेस मग आपण 12-61 या खतांचा वापर करू शकतो. त्याच्यानंतर साधारणतः 20-25 दिवसाच्या अंतरानं म्हणजे ते 2-3 डोस गेले तर मग 13-40-13 याच्यामध्ये नत्र स्फुरद पालास तिन्ही जातो.
त्याच्यानंतर 13-0-45, म्हणजे असं महिना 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 दीड महिना महिना दीड महिन्याचा स्लॅब केला तर साधारणतः 150 दिवसापासून पुढं मग पोटॅशियम शोनाईट असेल, 0-0-50 असेल, 60-20 असेल, या खतांचा आपल्याला वापर करता येतो. ते पण मर्यादित वापर आपण या पद्धतीने करू शकतो. साधारणतः 210 दिवसानंतर पुढं आपल्याला काही जास्त खतं वापरावे लागतच नाहीत. त्या काळात पोटॅशची गरज असते. अंतिम टप्प्यामध्ये, अंतिम टप्पा म्हणजे शेवटचा, ज्यावेळेस आपल्याला कंद फुगवायचे आहेत त्यावेळेस बऱ्यापैकी आपण पोटॅशयुक्त खतांचा वापर करतो. पोटॅश का दिला जातो अंतिम टप्प्यामध्ये माहित आहे? फुगवणे, बरोबर. म्हणजे म्हणजे परिपक्वता, कुठल्याही वनस्पतीची परिपक्वता म्हणजे ते त्याच्यामध्ये ते फुगलं पाहिजे, त्याच्यामध्ये जे घटक तयार झाले ते क्वालिटी झाले पाहिजेत, त्याला चकाकी आलं पाहिजे, सिल्वरी शायनिंग त्या आल्याला आलं पाहिजे. याच्यासाठी त्या साईज बिल्डर मात्र वापर तुम्ही आवर्जून करा. पोटॅश अपटेक करायला भाग पाडतं, म्हणजे जमिनीत पोटॅश आहे पण तो पोटॅश अपटेक करून देण्याचं काम हे चांगल्या पद्धतीने केलं जातं आणि त्यामुळे त्याची फुगवण चांगली होते. फुगवणीसोबत ते पसरलं सुद्धा जातं आणि मग फुगवण केली जाते. फुगवण करतं म्हणजे फुगतं का नुसता, त्यातले घटक जमिनीतला पोटॅश उचलणार आहे त्यावेळेस ते वजनात सुद्धा फरक पडतं आणि वजन वाढीसाठी सुद्धा ते आपल्याला फायदेशीर ठरतं. त्यामुळे जाणीवपूर्वक त्याचा वापर तुम्ही शेवटच्या टप्प्यात करा. आणि शेवटच्या टप्प्यात पोटॅश देण्याचं रिझनच किंवा कारणच ते असतं. त्यामुळं ह्या पद्धतीचा आपण फॉलोअप जर आले लागवडीसाठी केला तर सगळ्यात फायदेशीर ठरतं. आता येऊ दोन गोष्टी महत्त्वाच्या आल्यामधल्या मी डिस्कस करणार आणि आपण थांबायचं आहे. पहिलं कंदकूज, म्हणजे आल्यातला शेतकरी पहिल्यापासूनच बर्डन कशाचं असतं त्याला, कंदकूज. त्याला कारण सुद्धा आपण चर्चा मगाच्यान करतोय की एक ओलं शेणखत वापरू नका, डायरेक्ट मळी वापरू नका, किंवा बियाणं निवडत असताना जर ऑलरेडी लागण झालेल्या प्लॉटमधून आपण बियाणं आणलं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या कंदकुजीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळं लागवड करत असताना बेडमध्ये सुरुवातीलाच आपल्याला बुरशीनाशकांचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. एकरी 1 किलो राऊंडर पी आणि ट्रायकोडर्मा 1 किलो किंवा 1 लिक्विड मिळत असेल तर लिक्विडमधलं आपल्याला 1 किलो राऊंडर पी आणि 1 किलो ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनास हे आपल्याला वापरायचं, म्हणजे जेणेकरून सुरुवातीला प्रिव्हेंटिव्हमध्ये आपलं काम होईल. म्हणजे काय म्हणतो आपण प्रिव्हेंटिव्हला मराठीत प्रतिबंधक, म्हणजे होऊ नये म्हणून आपण ही काळजी घेतो. त्याचबरोबर आपण ऑलरेडी बीज प्रक्रियेसाठी बुरशीनाशक वापरलेलं आहे. आणि कंदकुजीचं आणखीन एक कारण असतं, त्याला जास्त आपण डिस्टर्ब करायचं नाही. म्हणजे जे म्हणतो ना आपण भरणी करणे किंवा खुरप्यानं डिवचणे असे जर ज्याला इजा पोचवलं तर इजा झालेल्या जागेतून ते स्पोर्स, ते बुरशीचे घटक त्यात जातात आणि प्रॉब्लेम क्रिएट होतात. त्यामुळे दुखवायचं नाही. थोडक्यात काय, त्याला जास्त दुखवायचं नाही. जखम झाली की रोग आलाच, अशा पद्धतीचं काळजी घ्यायचं. आणि जर आपल्याला दिसायला लागलं तर पानं कडापासून वाळायला चालू होतात कंदकुचीच्या वेळेस, आणि आपल्याला लक्षात सुरुवातीला येते. आपण का करतो, आपल्याकडे मायक्रोन्युट्रिएंट वापरण्याची एक चुकीची पद्धत आहे, मी ती बदलतो आज. आपण मायक्रोन्युट्रिएंट कधी वापरतो माहित आहे? पीक पिवळं पडायला पाहिजे तोपर्यंत आपण वापरत नाही, सगळ्यात चुकीचं आहे. मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा हे एक न्यूट्रिएंटच आहे, हे जमिनीमध्ये 12 महिने असायला पाहिजे, कारण सगळी सूक्ष्म अन्नद्रव्य, झिंक असेल, फेरस असेल, मॉलिब्डेनम, मॅंगनीज, कॉपर, बोरॉन, ही सगळी सूक्ष्म अन्नद्रव्य जमिनीमध्ये 12 महिने असणे गरजेचं आहे, कारण ते इतर अन्नद्रव्यांना अपटेक होण्यासाठी सुद्धा मदत करतात, कॅटॅलिस्ट म्हणून काम करत असतात, सोबती सहकारी सगळ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी हे सुद्धा पाहिजेत. परंतु आपल्याकडे कसं सवय पडलंय, पिवळं पडलं किंवा त्याची डिफिशियन्सी आली तरच आपण वापर करतो. त्यामुळे मायक्रोन्युट्रिएंटचा वापर सुद्धा आपल्या जमिनीमध्ये सातत्यानं केला पाहिजे. जेवढं तुम्ही न्यूट्रिएंटवर काम कराल, जमिनीवर काम कराल, तेवढं तुमचं पेस्टिसाईडचा खर्च कमी येतोय, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. कारण आपण कोविडमध्ये बघितलंय, झिंकच्या गोळ्या खा, कॉपरच्या गोळ्या खा, कॅल्शियमच्या गोळ्या खा, का खायची पळी आली, आपल्या पोटात जायचं बंद झालंय. कुठून येतं पोटात? पिकातून येतं. म्हणजे मातीत हे घालायचं सोडून आपण नुसता कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक हे मारत बसलोय. पिकाला जे पोटाला घालायला पाहिजे ते घातलं तर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. त्यामुळे मायक्रोन्युट्रिएंटचा वापर मात्र 12 महिने आपल्याला आपल्या जमिनीमध्ये करावा लागेल. ड्रीपच्या सहाय्यानं सोडू शकतो. दाणेदार मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करा. दाणेदार मायक्रोन्युट्रिएंट हे दीर्घकाळापर्यंत काय करतात, जमिनीमध्ये काम करतात, दीर्घकाळापर्यंत जमिनीमध्ये चालतात. त्यामुळे दाणेदार स्वरूपातल्या मायक्रोन्युट्रिएंटचा तुम्ही वापर करणं अपेक्षित आहे. तर हे झालं मायक्रोन्युट्रिएंट्स. आता येऊ परत, ज्यावेळेस सिम्पटम दिसायला चालू होतील, जिथं जिथं पॅचेसमध्ये दिसतं, ते काही सरसकट शेतामध्ये दिसत नाही, याच्यासाठी आपली नजर प्लॉटमध्ये फिरत असताना फक्त बांधावरून पण जरा चक्कर मारावं लागेल आणि त्यात तुम्हाला कुठं जाणवलं नाही की इथं इन्फेस्टेशन झालेलं आहे, ताबडतोब मेटॅलॅक्झिल आणि मॅन्कोझेब कंटेंट असणारं रिडोमिल गोल्ड आहे, टाटावाल्यांचं काय नाव आता नाव लक्षात येत नाहीत, एकच घटक असणारे 5-6 मॉलिक्युल आहेत, तर याचा आळवणी ताबडतोब तेवढ्या पॅच पुरतं आजूबाजूला आपण ताबडतोब ड्रेंचिंग करून घ्यायचं. जर 2-4 ठिकाणी आयसोलेटेड म्हणजे लांब लांब दिसत असेल तर सरसकट मग प्लॉटला आपण त्याची ताबडतोब ड्रेंचिंग करून घ्यायचं, म्हणजे ते प्लॉट जिथल्या तिथं थांबतंय. सेम ह्या कंदकुजीसारख्या कंद माशीचा प्रादुर्भाव हे खूप मोठ्या प्रमाणात येतो. डासासारखेच असते, आपल्याला वाटतं की ती डासच आहे, पण ती कंद माशी असते आणि ती कंद माशी बरोबर उघड्या कंदावरती अंडी घालते. मग जर आपलं समजा जर हे उघडे असतील आल्याचा गड्डा जर उघडा असेल तर मात्र तिथं ते अंडी घालतं. त्यामुळे त्याच्यासाठी काळजी काय घ्यायची, ते पूर्णपणे झाकलेलं असलं पाहिजे. अशा जमिनीमध्ये जास्त कंदमाशीचा प्रादुर्भाव होत नाही. आणि कंदमाशीचं काय होतं, बरोबर अंडी ती माशी जाऊन तिथं कंदावर घालते आणि आळी ज्या अंडीतून आळी बाहेर पडते ती आळी बरोबर कंदच खायला चालू करते. कंद खायला तिनं चालू केलं की मातीतलं लगेच बुरशी त्या ठिकाणी घुसते आणि दोन्ही प्रॉब्लेम चालू होतात. कंद माशीचाही प्रादुर्भाव वाढायला चालू होतो आणि कंद कुजीचाही प्रादुर्भाव वाढायला चालू होतो. त्यामुळे अशा वेळेस कंद माशीच्या नियंत्रणासाठी सगळ्यात बेस्ट पर्याय असा आहे की आपण काय केलं पाहिजे, कंदच आपण मुजवून टाकायचे. आणि त्या काळामध्ये म्हणजे कंद ज्यावेळेस त्याला फुटायला चालू होतात त्या काळात एखाद्या कीटकनाशकाची जर आपण फवारणी घेतली तर त्या ठिकाणी आपण त्याचं नियंत्रण मिळवू शकतो. आल्यामध्ये जास्तीत जास्त हे दोन प्रॉब्लेम. बाकी करपा वगैरे आला तर तो आपण क्वांटाप असेल, फॉलिक्युअर असेल, अँट्राकॉल असेल, अशा बुरशीनाशकाच्या माध्यमातून त्या त्यावेळेस आपला प्रेझन्स ऑफ माइंड जागा ठेवून आपल्या लक्षात आलं त्या त्यावेळेस फवारणी घेतली तरी झालं. पण आलं पीक वाढायसाठी न्यूट्रिएंट मॅनेजमेंट महत्त्वाचं आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. जमीन भुसभुशीत कशी राहील आणि जमिनीत टाकलेली खतं किंवा आपण देत असलेली खतं जास्तीत जास्त कशी लागू होतील याच्यावरती आले उत्पादकांनी काम करणं गरजेचं आहे. 100% दर्जेदार उत्पादन निघेल, चांगल्या पद्धतीचं उत्पादन निघेल. आणि भविष्यात देखील जर तुम्हाला काय अडचण असतील तर त्यात आपण चर्चा करत राहू.